श्री swami samarth. तुझे मन तुला हा संदेश ऐकण्यासाठी प्रवृत्त करेल, म्हणून हा संदेश शेवटपर्यंत पहा, भाग्यवान ठरशील. लेकरा, जी माणसं आपला विचार बदलू शकत नाहीत ते त्यांच्या आयुष्यात काहीही करू शकत नाहीत. तुमच्यावर टीका करणाऱ्या शत्रूंपेक्षा दिखाऊपणा करणाऱ्या, स्तुती करणाऱ्या लोकांपासून तुम्हाला सावध राहायचं आहे. तुमची प्रगती होत असेल तर ते त्या लोकांना कदाचित पाहवणार नाही. तुम्ही कोणत्या परिस्थितीत आहात, तुमच्यासोबत काय घडतंय किंवा तुम्हाला मदतीची गरज तर नसेल ना, यासोबत त्यांच्याशी याच्याशी त्यांना काही देणं घेणं नाही. पण तरीही तुम्ही मात्र कोणतीही अपेक्षा न करता तुमचा मानवधर्म समजून तुमचं कार्य करत राहता आणि निश्चितच तुम्ही परमार्थाच्या मार्गावर चालत आहात, जिथं पुढं गेल्यावर तुला सुखच सुख मिळणार आहे. लोक काहीतरी कुरापती काढून तुमच्याबद्दल निगेटिव्ह, नकारात्मक बोलतीलच आणि यालाच तर आयुष्य म्हणतात. ह्या जगात कोणालाही तुम्हाला जज करायचा अधिकार नाही आहे, कारण तुम्ही कितीही संकट पार करत इथं पोहोचला आहात हे फक्त तुम्हाला माहिती आहे, ते इतरांना माहिती नाही. तुमच्या देवाला माहिती आहे आणि तुमच्या मनाला माहिती आहे. जी योग्य लोकं आहेत ती स्वतःहून तुमच्या आयुष्यामध्ये येतील आणि तुम्हाला कायमस्वरूपी तुमच्यासोबत राहतील. तुम्ही इतर लोकांना खुश करायचा प्रयत्न करूच नका. तुम्ही जसे आहात तसेच राहा. स्वतःच्या कामावर विश्वास ठेवा, प्रयत्न करा आणि कठोर परिश्रम करून कष्ट करत राहा. तुम्ही अशा लोकांपासून नेहमी लांब राहण्याचा प्रयत्न करा आणि लांब राहा जे कधीही त्यांची स्वतःची चूक कबूल करत नाहीत, मान्य करत नाहीत आणि प्रत्येक चुकीला तुम्हाला जबाबदार धरतात.
तीच माणसं तुम्हाला पाण्यात बघत आहेत, कारण तुम्ही प्रयत्न करत आहात, प्रगतीच्या मार्गावर जात आहात, जे त्या लोकांना चुकीचं वाटत असतं आणि कदाचित पाहवतही नसतं. हे कलियुगातील जग फक्त त्यांच्या फायद्यासाठी नेहमी तुमची आठवण ठेवेल आणि तुमच्या बाबतीत असं काही घडावं अशी माझी इच्छा नाही आणि मला ते मुळीच आवडणारही नाही.
स्वामी नेहमी सांगतात, नेहमी तुम्हाला संदेश देतात, जेव्हा गोष्टी समस्येपलीकडे जातात, समजावण्यापलीकडे जातात आणि मर्यादा ओलांडतात, त्यावेळी आपण तिथेच थांबायचं. त्या गोष्टीचा जास्त त्रास करून घ्यायचा नाही किंवा अतिरेकही करून घ्यायचा नाही,
कारण तुम्ही माझे सर्वात प्रिय भक्त आहात. मला नेहमी तुमची सुरक्षा, तुमच्या हिताची काळजी आहे. मोठमोठ्या गोष्टी करणारे लोक मोठे नसतात,
तर छोट्या छोट्या गोष्टी समजून घेणारे मोठे असतात. आपली वाटणारी तुमची नाती फक्त नावापुरतीच उरली आहेत. तशी माणसं तुला फार कमी भेटतील जी तुला तुझ्या आयुष्यात साथ देण्याचा प्रयत्न करत असतील. माझ्या मुला, प्रत्येक दिवशी काहीतरी नवीन शिकत राहा. काय माहिती जीवनात कशाची तुला गरज पडेल. ज्यांना तू मदत केलीस ते तुम्हाला पुन्हा मदतीला येतीलच असं नाही आहे आणि तुम्हाला विचारतील असंही नाही. या कलियुगात स्वतःकडं आत्मविश्वास ठेवून तुला आयुष्यात पुढची वाटचाल करायची आहे. कुणी काही म्हटलं तरी आता तुला ओळखायला हवं. जी लोकं सरळ मनात उतरतात त्यांना सांभाळून ठेव आणि जी मनातून उतरतात त्यांच्यापासून सावध राहा. विश्वास ठेवू शकलास तेवढ्या लोकांवर तू विश्वास ठेवलास आणि त्याचा परिणामही तुला माहिती आहे, तू बघितलेस. ती तुमचीच माणसं आहेत ज्यांना तुम्ही स्वतःपेक्षा जास्त मानलं. दुःखी असताना बऱ्याच गोष्टी नकळत घडून जातात मुला, किंवा आपल्याकडून काही गोष्टी केल्या जातात. पण काही गोष्टी अशा आहेत ज्या दुःखात असताना कधीच करू नयेत. तुझ्या जीवनात कुणीही कितीही तुझा तिरस्कार केला तरी तुझा चांगुलपणा तू सोडू नकोस. तुझ्या जीवनामध्ये कितीही कठीण प्रसंग आले, तुझ्या जीवनामध्ये कितीही कठीण प्रसंग आले तरी तक्रार करू नकोस, कारण तुझा परमेश्वर हा असा दिग्दर्शक आहे जो कठीण भूमिका नेहमी सर्वोत्तम कलाकाराला देत असतो. बाळा, स्वामी म्हणतात, माझ्या भक्तांच्या आयुष्याचा लेखक मी आहे. ज्या दिवशी माझ्या भक्तांची सहनशक्ती संपेल तेव्हा मी त्याच्या आयुष्याचा धडा बदलून टाकेन. बाळा, नेहमी लक्षात घे, खूप मोठं हो आयुष्यामध्ये, जग जिंक, परंतु तुला सावली देणाऱ्या वृक्षाला आणि आधार देणाऱ्या माणसांना कधी विसरू नको बाळ. कुणाचं चुकलं हे शोधणारं तिथंच राहतात. आता झालेल्या त्या गोष्टींना विसर आणि आयुष्यात विश्वासानं पुन्हा एकदा नवीन सुरुवात कर. विश्वास ठेव की तुझा विश्वास तुला यासाठी शक्ती देईल. तुझ्या गुणांचं कौतुक उशिरा होतं, पण ते होत असतं जरूर. तुला आता स्वतःच्या कार्याकडं लक्ष केंद्रित करायचं आहे. कुठल्याही गोष्टीमध्ये अडकण्यापूर्वी एक गोष्ट लक्षात घे, जसं तुला दिसेल तसंच असेल असं मुळीच गृहीत धरू नको. कुणाच्या वाईट विचारानं तुझं कधीच वाईट होणार नाही हे लक्षात घे, कारण तुझा कर्ता आणि करविता तुझ्या पाठीशी उभा आहे. उगाच जे भीतोस, भय तुझं पळून जाऊ दे. स्वामी शक्ती तुझ्या जवळ उभे आहे ते तुला कळू दे.
जे काही आयुष्यामध्ये चालू आहे ते सगळं थांबेल आणि तुझ्या आयुष्याचा नवीन अध्याय सुरू होईल. त्यामुळं बाळा, न डगमगता, न खचून जाता संयम ठेवून तू ऐकून तर बघ आणि स्वामींनी सांगितलेल्या मार्गदर्शनानुसार, संयमानुसार तो संदेश मनावर घेऊन त्यानुसार चालून तर बघ. बघ तुझं आयुष्य कुठल्या कुठे पोहोचतो. बाळा, खूप काळोख आहे, अंधार आहे आयुष्यामध्ये आणि असंख्य अडचणी आहेत, पण त्यामागे तो अंधार दूर होऊन एक प्रकाशाचा दिवाही आहे, हे तू बघायला हवं. तुमची गरज संपली की विसरणारे बरेच असतात आणि गरज नसताना पण तुमची आठवण काढणारे तसं फार कमी असतात. महत्त्व याला नाही आहे की कोण तुमच्या सोबत आहे, महत्त्व तर याला आहे की गरज पडल्यानंतर कोण तुझ्यासोबत आहे. एका मिनिटामध्ये आयुष्य बदलू शकत नाही, पण एक मिनिट विचार करून घेतल्याने निर्णय तुमचं आयुष्य नक्कीच बदलू शकतो. शक्य तितका प्रयत्न केल्यानंतर अशक्य असं काहीच राहत नाही. तू तर अनमोल आहेस हे लक्षात ठेव. माझ्या मुला, लोक नावं ठेवतच राहणार, ते त्यांचं काम करत आहेत, पण ठेवलेल्या नावाची ओळख तुला बनवता आली पाहिजे. आकाशाकडे बघ, तुम्ही एकटे अजिबात नाही, सर्व ब्रह्मांड तुमचं मित्र आहे. देवाने आपल्या सर्वांमध्ये अशी महान शक्ती आणि अशी क्षमता दिलेली असते आणि त्या प्रार्थना, त्या शक्ती आणि त्या क्षमतांना बाहेर आणायला मदत करत असते. ही दुनिया फक्त तुमच्या एका चुकीची वाट बघत असते. मग त्यापुढे तुम्ही केलेलं चांगलं कार्य कुणी विचारत नाही, कुणी लक्षातही ठेवत नाही.
आणि बघा, मग तुमच्या आयुष्यामध्ये स्वामींनी जी योजना तुमच्यासाठी केलेली आहे ती नक्कीच पूर्णत्वाला येईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये सुखाचे दिवस नक्कीच येतील.